नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण महाराष्ट्र दिनानिमित्त मराठी कविता पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यामध्ये महाराष्ट्र, महाराष्ट्र असे महान, या महान राष्ट्राचे आम्ही गातो गुणगान. फुले टिळक आगरकर येथे जन्मले लाल, स्वातंत्र्यासाठी त्यांनी भोगिले किती हाल, स्वातंत्र्यासाठी त्यांनी भोगिले कितीतरी हाल. गिरीवरती सुंदर लेणी, गिरीवरती सुंदर लेणी, मंदिरे कृष्ण पाषाणी, तुक्याची अभंगवाणी, लता दिदींची मंजूळ गाणी, तुकयाची अभंगवाणी, लता दिदींची मंजूळ गाणी. आनंदबाई जोशी, आनंदबाई जोशी पहिल्या महिला डॉक्टर, कृष्णा पाटीलने केले शिखर एव्हरेस्ट सर, शिखर एव्हरेस्ट सर. भीमा कृष्णा गोदावरी अन उत्तुंग सह्यागिरी, भीमा कृष्णा गोदावरी अन उत्तुंग सह्यागिरी, या राजाची राजधानी माझी मुंबई नगरी. डफाच्या थापेवरती गरजे शिवबाचा पोवाडा, डफाच्या थापेवरती गरजे शिवबाचा पोवाडा, जाखडी अन लावणीने सारा देश झाला वेडा, जाखडी अन लावणीने सारा देश झाला वेडा. आज आपण महाराष्ट्र दिनानिमित्त मराठी कविता पाहिलेली आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.